नमस्कार गाईज, जय श्रीराम. मी धीरज पाटील तुमच्या सर्वांचे स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनेलवरील पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर गाईज, भरपूर दिवस झाले ब्लॉग आला नाही आपल्या चॅनेलवरती, थोडा बिझी होतो. तर आता असंच चाललो होतो आम्ही, म्हणजे गावात बसलेलो त्या दिवशी पण जसं तुम्ही बघितला गावात बसलेलो आम्ही ना, अचानक के एफ सीला गेलो. तर आज पण आम्ही गावामध्येच बसलेलो टाइमपास करत.
अचानक भयानक मध्ये चाललोय.
हां, तर अचानक दीपेशचा फोन आला, बोलतो आपल्याला जायचं आहे. अजून मलाच ना माहिती कुठं जायचं आहे.
फक्त गाड्या काढल्यात, जाईल तिथे जाईल.
हां, गाडी घेऊन आता आलोय बालकुमला, तर बघूया पुढे कुठं जायचं आहे.
ही दीपेची सासर
आणि सासूरवाडीला आलो आम्ही बाईच्या, बाई आतमध्ये गेलाय.
दीपेच्या
तर आता प्लॅन काय होतोय बघूया आता.
प्लॅन आहे फक्त चलती का नाम गाडी.
हां, आणि बघा आपला भाऊ पण आहे छोटा. प्लॅन तर अजून काय पुढचा माहिती नाही आपल्याला, कुठे नेतात काय नेतात. भाई बोला चल, हां, तर निघून आलो आम्ही.
तर निघाचा.
बघू आता सासूरवाडीतून निघल्यावर दीपेश जसा सांगेल तसा आपण जाऊया. जेवून तर आलेलो आहे ना, शनिवार आहे, आज उपवास आहे, काहीतरी नॉर्मलच बघू आता. फिरायला जायचं का काय, आईस्क्रीम बिस्क्रीम खायला काय त्याच्या मनात काय आहे, तर आता बघू, तो आल्यावर तुम्हाला सांगतो. आणि ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. बघा आता या. आता भाई दीपेश भाई आलाय, सांगत पण नाही कुठे जायचं आहे. हे बघा आपला हर्ष आणि मयुरेश पण मागून येतोय. तर सांग तरी भाई कुठे जायचं आहे?
आपल्याला गावात आहे नॅचरल्सला ice cream खायला जायचं आपल्याला.
नॅचरल्सला. मग सांगा तरी नॅचरल्सला जायचं आहे का?
कॅमेरा चालू करून दे इकडे. आम्ही चाललो आता नॅचरलला. तुम्ही येत असाल तर येऊ शकता. आणि आमचे पार्टनर दोन बाजूला आहेत, तुम्ही बघू शकता ना पार्टनरांना.
तुम्ही पहिले गाडी चालवा, गाडी चालवताना गाडी चालवताना नॅचरल नाही आपला, मग व्हायचं नॅचरल.
चालवा हा, नाही तर टोकल कुठे नटुरे होईल, नटुरे नटुरे होईल.
हा, तर आता नॅचरलला जायचं बोलतात, जाऊया आता नॅचरलला.
हा, धीरज
ice cream खाऊ ना, गाडीत पेट्रोल पण टाकू आता आलोय तर.
धीरज धीरजचा आजच पगार आहे, पाचशे हजार पगार आहे धीरजला.
हा, मग खाडं करून पंधराशे रुपये पगार आले फक्त. तर चला आता नॅचरलला जाऊ आपण.
याला पाचशे हजार पगार आहे, पण घरी सांगतो मला पंधरा हजारच पगार आहे, वीस हजार बाहेर उडवतो.
हा, बाहेर कुठं उडू याचं ऐकू नका, नॅचरलला जाऊन भेटूया आपण डायरेक्ट. आता नॅचरलच्या आम्ही या साईडला आहे, कारण हा सॉरी अपोजिटला आहे.
चालत चालत चालले आहो, अपोजिट लाव, अपोजिट अपोजिट या साईडला म्हणजे काय, अपोजिट लाव.
कारण कसं आहे माहिती आहे का, घोडबंदर रोड आहे न बंद आहे रोड. तर बोललो गाडी परत फिरून मानपाड्यातून जायला लागेल आम्हाला, नाहीतर मग पूर्ण माजिवड्यातून जायला लागेल. त्यासाठी आता आम्ही बोललो विजय सेल्सच्या इथे गाडी लावली आम्ही ना, बोललो चालत जाऊया स्काय वॉकर क्रॉस करून ना, जरा मस्ती करत जाऊया. तर आता चला,
हा दिखा दूंगा.
हे बघा बघा झाला चालू. जागा कुठून जायची ना जातो कुठून. हे बघा <laughs> याला रस्ता दिसत नाही, धडपडिंग मोबाईल मध्ये बिझी ना धडपडते बघा.
बाबा बाबा ब्लॉग काढतोय ब्लॉग. मस्त काका, अतिउत्तम. कोणाला सोडत नाही बघा, ते बिचारे काका चालले होते, त्यांच्याशी पण मस्ती करतात. तर काय आता आम्ही आहे घोडबंदर रोड, बघा घोडबंदर रोड. तर जाऊया पुढे. हेच बघा इथे स्नॅप टाकायला थांबलाय, पंधरा मिनिटं झाले स्नॅप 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 करतोय.
स्नॅप टाकला पाहिजे, स्ट्रिक तुटला ना पाहिजे स्नॅपच्या.
हा स्ट्रिक तुटून स्ट्रिकनी काय भेटणार आहे तुम्हाला? पैसे भेटणार आहेत का?
सांगू का मग तुझा तुझा सांगू?
कुठे पण गेलं पहिला स्नॅप चालू करतात. काय जेवायला जरी गेलो पहिले स्नॅप चालू करतात.
याने पाठवला सगळ्यांना.
तर आपल्याला बघा इथे नॅचरल दिसतो इथूनच,
नॅचरलला येऊ तिला दाखवते. हे तनिष्क तनिष्क
तिला नाही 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 बघा समोर तिकडे नॅचरल आहे. तर आता आपण जाऊया फटाफट ice cream खाऊया. तर आता आलोय आम्ही नॅचरलच्या बाहेर.
स्पॉन्सर आहे आमचा धीरज, Dhiraj Patil sponsor.
हो चालेल ना, चला ना. आलोय आता नॅचरलच्या आतमध्ये. आतमध्ये गर्दी आहे भरपूर, तर चला जाऊन आता आतमध्ये ऑर्डर करू आपण. यार किती गर्दी आहे नॅचरलला, गर गर्दी बघा ना किती आहे.
Hello guys, you know time it is.
कधीपासून आम्ही बाहेर वाट बघतोय,
Hello guys, you know what time it is.
कधीपासून आम्ही वाट वाट बघतोय येतील बाहेर येतील बाहेर, अजून येत नाही. तर आता इथूनच हर्षला पाठवतो ऑर्डर देण्यासाठी. हे बघा रे कुठले खायचे फ्लेवर.
कसला घेते? सीताफळ, सीताफळ वाला पाहिजे
मम्मा मी मला रामफल पाहिजे,
मला, सीताफळ.
मला रामफल. आता आम्ही निघालो ice cream न घेता.
ते पाहिजे ते फ्लेवर भेटत नाही आम्हाला, आता काय करायचं?
त्याने फ्लेवरच नाही आहे.
नॅचरलला आलो ना फ्लेवरच नाही,
हे धीरजचे मुले जाम टाइमपास करते.
जॅकफ्रूट फ्लेवर नाही ना अंजीर नाही ना काय नाही, फक्त वॉटरमेलन होता, मस्क मेलन पण नव्हता.
मस्त मेलन. वॉटरमेलन आमचे गरम भरले फ्रीज मध्ये.
हा वॉटरमेलन फ्लेवर होता फक्त, ना टेंडर कोकोनट होता ना बाकी चॉकलेटचं होतं. तर काय फायदा नॅचरलला येऊन, त्यापेक्षा डेअरीमधले ice cream खाल्ली असते आम्ही.
वय ना ती बारी लागल्या ती अमूलची.
मग आता आम्ही प्लॅन चेंज केला, तर आता चाललो क्रीम चीजला. क्रीम चीजला जाऊन डायरेक्ट काहीतरी दिलखुश वगैरे घेऊ. आता परत रोड क्रॉस करायला लागेल आम्हाला एवढा. यांचे मुलं आलो, यांचा काय प्लॅन फिक्स नसते, माहीत नसते, उगा डोकं खायचे काम.
याचे मुले यो कोणला पण भेटायला आमच्या रस्त्यान.
मनात रंगदा.
चला आता जाऊ,
त्यांना पण दाखव ना दोघांना.
जाऊन क्रीम चीजला भेटतो आता तुम्हाला मी. आपले भाऊ पण सगळे नाराज झाले.
नाही, मी नाही नाराज झालो. मला क्रीम चीजला खावायला भेटेल काय तरी ice cream च खावायचं आहे मला.
काय नॅचरलला आता मूड झालेला मस्त ice cream खायचा. स्नॅप टाकला आम्ही नॅचरलचा ना, आता ice cream खायला क्रीम चीजला चाललोय.
नाही, ice cream खावायला क्रीम चीजला.
आता कसं लोकांना स्नॅप टाकू तुम्ही सांगा, बोला आता.
धीरजचे मुले स्नॅप करायला अर्धा तास घालवला धीरजने.
आता बघू चला, गाडी घेऊ आता इथून ना, ढोकालीला जाऊ. ढोकालीला आहे क्रीम चीज. तर बघा काय चाललंय आता.
मुलवे दिली याला. जाताना बोला जातात.
आता बोललो आलोयच कापूरबावडीला, तर पेट्रोल पंप पेट्रोल पण टाकून बोललो जाऊ आता गाडीमध्ये. तर आता पहिले पेट्रोल टाकू, नंतर मग जाऊ क्रीम चीजला.
ह्यो निस्ता फिरते, पेट्रोल टाकते ना, टाकी फुल करते ना, फिरते ना, खपवते.
मग कामं काय दुसरे आपल्याला. चला आता पेट्रोल टाकू, त्याच्यानंतर निघू मग आता. आता आम्ही आलोय क्रीम चीजला आणि आता हे हर्ष आणि मयुरेश गायब आहेत. काय बोलायचं आता, उगाचच नुसता टाइमपास चालू आहे. तर त्यांना पहिले फोन करतो, कुठे आहेत बघूया ते, आणि मग जाऊया आतमध्ये पटकन. हा तर आता काय खाणार हर्ष, काय खाणार?
अरे चिकना चिकना दिसते आला हरीश.
तर आता मागव, सांग सांग सांग.
कुठला पाहिजे सांग, सांगा तुम्ही कुठला पाहिजे. असा घरी पार्सल घेऊन येतो आम्ही.
हम्म जसा काय बघा आता बघा, जसा काही अभ्यास करायला बसलेला आहे, पान पलटतो नुसता.
हा बघा सोकोला, सोकोला आणि ओकोला.
पहिला आपण येत होतो, आपण पहिले होतो एकशे चाळीस ला, आता एकशे साठ ला.
वीस रुपये वाढलं, महंगाई झाली, जीएसटी लागते वीस रुपये.
तू पण तवा औरुसा होता, आता कमरा मोठा झाले तू. हा मागव, काय मागवायचं लवकर चल. हा यो बकेट मागवा. काय रे, एकटा एकटाच खायला बसलेला आहे. मेन्यू बंद कर, थांब अजून एक येतोय ना. तर बघा काहीच आम्ही मागवलं आहे दिलखुश, बाईनी मागवलं आहे जॅकफ्रूटवाली ice cream आणि याचा मँगोचा येतो अजून. किती टाइम लागेल तुझा मँगोचा यायला?
तर चला मँगोचा पण आलेला आहे बाईचा कोनमध्ये. या एक स्नॅप काढूया आता मगासारखा कडकवाला. तर काय थांबा, आम्ही पहिला स्नॅप काढतो, मग तुम्हाला आईस्क्रीम वगैरे खाऊन भेटतो पटाक. आणि तिकडे आपला मयूर पण वाट बघतोय, गार्डनमध्ये बसलेला आहे लोधाच्या. त्याला बोललो आईस्क्रीम खायला ये, तर बोलतो नको जरा काम आहे त्याचा काहीतरी. तर आता आईस्क्रीम वगैरे खाऊया पटापट, स्नॅप वगैरे काढतो ना तुम्हाला भेटतो मी. काहीच बघा आम्हाला आईस्क्रीम पण खाऊन देत नाही, बोलतो थांब थांब नुसता स्नॅप चालू आहे काढत, आणि या लोकांनी केला चालू. <laughs> तिकडे पण बघा स्नॅपचॅट चालू आहे.
याच ठिकाणी
तर आता स्नॅप ना ब्लॉग बिग राहून दे बाजूला, मी माझी आईस्क्रीम खातो.
नॅचरलला पाहिजे तसं फ्लेवर मँगोचं.
आईस्क्रीम खाऊन तुम्हाला मी भेटतो.
आम्ही इथे आले क्रीम चीजला ते लोढामध्ये.
चला बाय. आता आमचे आईस्क्रीम झाले खाऊन आणि आतमध्ये गर्दी जाम झाले. आणि कसं आम्ही पार्सल पण सांगितलं ना, बादशाह फालुदा कुठला,
दादाला, मंदारा दादाला पार्सल पाहिजे आम्ही.
हा दीपेशचा भाऊ आहे, त्याला पार्सल पाहिजे.
मोठा भाऊ आहे, नुसता भाऊ नाही, मोठा भाऊ आहे.
हा मोठा भाऊ आहे त्याला.
हे चुकीची माहिती देते तुम्हाला ब्लॉग मध्ये.
हा तर दादाला म्हणजे दीपेशचा दादा आमचा नाना, तर नानाला
मी पण आता नानाच आहे, पण हे मला दादा पण नाही बोलत, डायरेक्ट डायरेक्ट नावाची हाक मारते मला.
बोलून देशील का साईड हो, पल पल. हा तर बादशाह फालुदा पार्सल सांगितलं आहे. तर आम-, आम्ही येऊन थांबलोय बाहेर ना.
आतमध्ये भेटते.
बाईला जॅकफ्रूटची आईस्क्रीम एवढी आवडले, दुसरी का तिसरी आहे याची आता ही. हा तर आता चला फटकन आपण पार्सल घेऊया आपलं जे येईल ते,
मेडिकल आहे, चालू
आणि मग जाऊया घरी, कारण नंतर मग तो फालुदा परत दादाला द्यायचा आहे म्हणून, नानाला द्यायचा आहे म्हणून.
अजून आमचे डबे सुद्धा बाकी आहे.
आमचे डबे सुद्धा बाकी.
तर हा बादशाह फालुदा पण आलाय पार्सल.
पार्सल घेतलेलं आहे आम्ही.
आता जाऊया मयूरला भेटू लवकर ना, घरी जाऊ आता डायरेक्ट. चला दुसरं काही काम नाही. हा हा या चला.
हाजमोला अनारदाना चावी दे
दीपेश मला गाडी चालवून देत नाही, त्याला भीती वाटते माझ्या मागे बसायला.
बाई. रायडर आहे, डायरेक्ट डोफे बिफे टेकवतो ते, एफ वन रेस बघून येतो.
हा
फास्टेक्स
जाऊन मयूरला भेटू आणि मग घरी जाऊ. या
एकच वादा आमचा धीरज दादा, एकच वादा आमचा धीरज दादा, सगळ्या मुलींचा तो खास.
<laughs> काही पण नको बोलू रे.
मजा रे मजा, ब्लॉग मध्ये मजा नसली तर मजा कशी आहे लोकांना?
हा तर माझ्या इथं घरी जाऊन मला सजा करायला लावशील.
गजा नाही तर मजा नाही.
तर चला काय मी आता ब्लॉग करतो बंद. काय पण बोलायला लागलाय गाणं माझ्या मग आता बघायला काय आठवलं, आता फिरायला लागला परत.
मेडिकल मधून गोळ्या घ्यायच्या आहेत मला.
हा तर मेडिकल मधून गोळ्या पण घेऊ आणि मग जाऊ घरी. या गाईज, आता आम्ही आलो गावामध्ये. मयूरला काय आम्ही भेटलो नाही. दीपेशला एक अर्जंट काम आला, त्यासाठी आम्ही त्याला नाही भेटलो, डायरेक्ट निघून आलो. त्याला घरी अर्जंट काम होता. तर येऊन आता गावात थांबलोय आम्ही. गा हा, गावात म्हणजे आम्ही जात, कारण आमचा तो बाराच का आली आपली, तर काय करशील आता, काम त्याचा होता झाले.
बंदरावर आल्या बंदरावर. मोबाईलचे फ्लॅश मारून काम चालवतो आम्ही. हा, बंदरावर लाईट नाही आमचे ना, म्हणून.
हम्म. तर मग कसा वाटला तुम्हाला ब्लॉग? तर ब्लॉग आवडला असेल
लाईक करा, शेअर करा आणि हा कसा वाटला.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा कसा वाटला तुम्हाला ब्लॉग. तर असंच अचानक आम्ही बसलो होतो ना, त्या दिवशी सारखा प्लॅन झाला आमचा, प्लॅन झाला आणि निघालो. तर बोलो ब्लॉग शूट करतो, भरपूर दिवस झाले शूट नाही केला म्हणून. तर मग आता कंटिन्यू येत जातील ब्लॉग याच्या पुढे. थोडा बिझी होतो म्हणून ब्लॉग काही येत नव्हते. आता परत एकदा कंटिन्यू करतो मी, येत जातील नवीन नवीन इंटरेस्टिंग ब्लॉग वगैरे. तर मग पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, जय श्रीराम.
चला, bye bye, good night, sweet dream, take care. जय श्रीराम.